शुद्ध पौर्णिमा म्हणजे गुरु पौर्णिमा. ह्या दिवशी गुरूंचं पूजन करतात, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायचा आजचा दिवस आहे. तुमचे जसे आम्ही गुरु आहोत तसे त्याच पद्धतीने आमचे सुद्धा गुरु आहेत. आम्ही सुद्धा शाळेत शिकलो, आम्ही कॉलेजमध्ये शिकलो, आमचे आई वडील असे आमचेही गुरु आहेत, तेव्हा त्यांनाही अभिवंदन करतो. आजच्या या दिवसाला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. तुम्हाला महर्षी व्यास हे नाव ऐकून माहिती असेल तर <clears throat> आजचा दिवस हा त्यांना समर्पित केलेला आहे, तर आजच्या दिवसाला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. आपण शाळेत गणित शिकता, तुम्ही गणितामध्ये वर्तुळ नावाचा काही भाग तुम्हाला आहे, बरोबर? आणि वर्तुळामध्ये तुम्ही व्यास असं काहीतरी शिकला असाल, तर व्यास म्हणजे काय? तर वर्तुळाचे दोन बिंदू जोडणाऱ्या आणि केंद्रबिंदूमधून जाणाऱ्या रेषेला आपण व्यास म्हणतो, बरोबर? त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे, त्याचप्रमाणे विश्वाच्या दोन टोकांना जोडणारी आणि केंद्रस्थानी भगवंताला मानून मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे गुरु. व्यासांना गुरूंचे गुरु म्हणतात. व्यासमुनींनी महाभारत लिहिलं, 18 पुराणे लिहिली, श्रीमद भगवद्गीता लिहिली. त्याचप्रमाणे चार वेदांची रचना सुद्धा त्यांनीच केली. त्यांनी निर्माण केलेली ही ग्रंथसंपदा अमर राहायला पाहिजे म्हणून त्यांच्या अनुयायांनी संस्कृतीचा प्रचार करण्यासाठी एका पीठाची स्थापना केली आणि त्या पीठालाच आपण व्यासपीठ असं म्हणतो. आम्ही जे सगळे स्टेजवर बसलेलो आहोत, त्या स्टेजवर बसलेल्यांना आम्ही सगळ्यांनी व्यासपीठ असं म्हणतो. ते व्यासपीठ याची सुरुवात ही यापासून झालेली आहे.
श्री व्यासांनी आपल्या ग्रंथातून मानवी स्वभावाचे असंख्य नमुने दाखवत आहेत. जगात एकही विषय असा नाही आहे की व्यासांच्या नजरेतून तो सुटला आहे. त्यांनी समाजाचा उद्धार व्हावा म्हणून आपले संपूर्ण आयुष्य वेचले. माणसाला अज्ञान, अन्याय आणि दुराचार यातून सोडवावे म्हणून प्रयत्न केले. त्यांच्यासारखा दुसरा समाजशास्त्रज्ञ आपल्याला आढळत नाही. म्हणून त्यांच्या गुणांचे पूजन आणि कार्याचे स्मरण म्हणजे गुरुपूजन होय. माणसाच्या अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानरूपी काजळाने त्याचे डोळे उघडणारी व्यक्ती असते, तिला गुरु असं म्हणतात. मूल जन्माला आल्यावर त्याची आई, वडील हे घरातील व आसपासची माणसे हे त्याचे गुरु असतात. कारण व्यवहारातील अनेक गोष्टी तो त्यांच्याकडूनच शिकत असतो. शाळेत गेल्यावर शिक्षकांकडून मूल ज्ञान घेते, संस्कार घेत घडत असते, शहाणे होते. जीवनाची खरी दिशा त्याला शाळेतच मिळते आणि म्हणून शिक्षक हे त्याचे गुरु असतात. प्राचीन काळापासून पाहिले तर सांदीपनी श्रीकृष्ण, द्रोण अर्जुन, रामदास, शिवाजी महाराज ते अगदी अलीकडच्या काळातील सचिन तेंडुलकर, रमाकांत आचरेकर, तसेच अजूनही अशा कितीतरी गुरु शिष्यांच्या जोड्या आपल्याला सापडतील. या सर्व गुरूंनी आपल्या शिष्यांना घडवले, मोठे केले. या सर्व शिष्यांनी आयुष्यभर आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता बाळगली. आपल्या आचरणाने त्यांनी गुरूंचे नाव जगात मोठे केले. तसंच स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल आणि मोठेपणाबद्दल अहंकार कधीच बाळगला नाही. हीच त्यांची खरी गुरुदक्षिणा आहे. आपणही आजच्या दिवशी आपल्याला ज्ञान देणाऱ्या, संस्कार करणाऱ्या आणि आपल्याला घडवणाऱ्या सर्व गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे गरजेचं आहे. आणि भविष्यात आपण असे काही उज्ज्वल यश प्राप्त करायचं आहे की ज्यामुळे आपल्या गुरूंचंही नाव मोठं होईल आणि तीच आपली आपल्या गुरूंना दिलेली खरी गुरुदक्षिणा असेल. आजच्या दिवशी मी माझ्यासुद्धा सर्व गुरूंचे स्मरण करतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या भाषणाचा शेवट करताना असं म्हणतो, गुरु ईश्वर तात माय, गुरविण जगी कोण काय. गुरवे नमः, गुरवे नमः. धन्यवाद.
आजच्या गुरु पौर्णिमा दिनाच्या निमित्ताने इथे प्रमुख वक्ता म्हणून उपस्थित असलेले सुजित फडके सर, तसेच ज्येष्ठ शिक्षक संजयजी पांचाळ sir, Girkar sir, Pujare sir, Gokhale madam आणि विद्यार्थी मित्रांनो, आज व्यास पौर्णिमा अर्थात गुरु पौर्णिमा. आजचा दिवस गुरूंच्या प्रती नतमस्तक होण्याचा दिवस आहे. तुम्हा आम्हा सर्वांचे एकूण 4 गुरु असतात. त्यातला पहिला गुरु म्हणजे आई वडील, दुसरा गुरु म्हणजे शिक्षक, तिसरा गुरु ग्रंथ आणि चौथा गुरु निसर्ग. हे चारही गुरु तुमचं आमचं सर्वांचं व्यक्तिमत्व घडवत असतात. आणि म्हणून आपणा सर्वांचं व्यक्तिमत्व घडवणारे जे 4 गुरु आहेत त्यांच्या प्रती आज आपण लीन होणार आहोत. मी फार काही जास्त न बोलता तुम्हा सर्वांच्याकडून एका गुरुदक्षिणेची मागणी करणार आहे. ती म्हणजे तुम्ही सर्वांनी स्वयंशिस्त, शालेय शिस्त, शैक्षणिक शिस्त, कौटुंबिक शिस्त, सामाजिक शिस्त कटाक्षाने पालन करून देशाचा भावी नागरिक तुम्ही बनावं अशा प्रकारची गुरुदक्षिणा तुम्ही आम्हाला इथून पुढच्या कालखंडामध्ये ती अर्पण करावी असं बोलून मी या ठिकाणी माझे 2 शब्द थांबवतो आणि या ठिकाणी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
गुरुचे चरण धरा पावन, गुरुचे चरण धरा पावन, होई सर्व पाप क्षालन, होई सर्व पाप क्षालन. गुरुचे चरण धरा पावन, गुरुचे चरण धरा पावन, होई सर्व पाप क्षालन, होई सर्व पाप क्षालन.
गुरु देई तुम्हास शांती, गुरु देई तुम्हास शांती, दूर करील तो सर्व भ्रांती. गुरु असे माता पिता, शिष्यांची तो वाही चिंता, शिष्यांची तो वाही चिंता. गुरुचे चरण धरा पावन, गुरुचे चरण धरा पावन, होई सर्व पाप क्षालन, होई सर्व पाप क्षालन. गुरु असे दिव्य शक्ती, गुरु असे दिव्य शक्ती, दृढ करा हो गुरु भक्ती. भूत भविष्या गुरु जाणी, गुरु असे सर्वज्ञानी, गुरु असे सर्वज्ञानी. गुरुचे चरण धरा पावन, गुरुचे चरण धरा पावन, होई सर्व पाप क्षालन, होई सर्व पाप क्षालन.